नमस्कार, Suraj one star news नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आमचं चॅनल पोहोचलेलं आहे वाडा शहरामध्ये. वाडा शहर एक ऐतिहासिक शहर आहे, शैक्षणिक शहर आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये खूप चांगली कामगिरी आहे. चांगले नेते या वाडा शहरानं महाराष्ट्राला दिलेले आहेत. मग खासदार असतील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील, असं हे चांगल्या सुशिक्षित संस्कृतीनं सर्व समाज बांधव एकोप्यानं राहणारं वाडा शहर. रीमा गंधे नगराध्यक्ष पदासाठी, रीमा गंधे नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि त्यांच्यासोबत सतरा वार्डमधील सतरा प्रभाग क्रमांकामधील सतरा नगरसेवकांची ताकद आहे. प्रत्येक नगरसेवक या ठिकाणी आपली ताकद लावेल तरच नगराध्यक्ष निवडून येत असतो. तेजस अशोक पाटील, नमस्कार. वाडा शहरातील उमेदवारी आपल्याकडे आहे. सर्वप्रथम तुम्हाला मी विचारू तुमच्या कुटुंबाबद्दल, तुमच्या
प्रथम माझं नाव तेजस अशोक पाटील. माझे वडील अशोक काशीनाथ पाटील आणि माझी आई अंजनी अशोक पाटील. माझे आई वडील हे निवृत्त विस्तार अधिकारी होते. माझ्या वडिलांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे.
क्रमांक पाच चे उमेदवार तेजस पाटील या ठिकाणी आपल्या वडिलांचा बद्दलचा जो आदर आहे, त्यांचं काम आहे, म्हणजे पूर्वीपासून जी नाळ असते ना समाजाबद्दल, सर्व जातींबद्दल प्रेम, आदरभाव आणि विकास हे अगदी लहानपणापासून हे धडे दिलेले, बालकडू त्यांना पाजलेले त्यांच्या वडिलांनी. शिक्षण विस्तार अधिकारी निवृत्त, या हयात नाहीयेत, चार वर्ष होऊन गेलेले आहेत, परंतु त्यांचे संस्कार आजही तेजस पाटील याच्यामध्ये बिंबलेले आहेत.
त्यावेळेस शिक्षणासाठी मुलाच्या घरोघरी जाऊन लोकांना शिक्षणाबद्दल महत्त्व देऊन शाळेत गेलं पाहिजे हे वडिलांनी ऐंशी सालपासून, माझ्या एकोणीसशे ऐंशी सालापासून नोकरी केली. यामध्ये प्रत्येक घराघरात जाऊन शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. त्याचप्रमाणे मिळाली. त्याचप्रमाणे इथे अंगणवाडी केंद्र नव्हतं, त्यामुळे त्यावेळेस अंगणवाडी नसल्या कारणामुळे वडिलांनी ती अंगणवाडी मंजूर केली आणि तिथे अंगणवाडीसाठी शिक्षिका म्हणून कोण कमी प्रकारात काम करत नाही, परंतु कोणीतरी काम केलं पाहिजे यासाठी स्वतःच्या आईला तीनशे रुपयाच्या नोकरीवर स्वतः शिक्षण शिक्षक असताना सुद्धा बाबा आपल्या इथे मुलं अंगणवाडीत गेली पाहिजेत, महिलांना आरोग्याबद्दल माहिती झाली पाहिजे, याच्यासाठी स्वतःच्या आईला लावलं की बाबा नाही कोण कमी पैशात करत आहे परंतु आपण केलं पाहिजे.
बरोबर
त्यामुळे होती बरेच वर्ष त्यांनी दहा पंधरा वर्ष हे बालवाडीच्या माध्यमातून काम केलं. त्यानंतर मला वाटते पाचशे रुपये झाले, त्यानंतर हजार रुपये झाले आणि शेवटी ती रिटायर होत आली तेव्हा ती अंगणवाडी झाली. म्हणजे अत्यंत अल्प दरामध्ये माझ्या आईने अंग बालवाडी केंद्र चालवलं आणि आपल्या कुटुंबाकडे लक्ष देत कमी देता इतरांची मुलं शाळेत शिकली पाहिजेत हा महत्वाचा हेतू आमच्या वडिलांचा होता.
बरोबर.
मागच्या पाच वर्षांमध्ये निवडणुका झाल्या, तुमची आई स्वतः नगरसेविका बनल्या, अंजनी अशोक पाटील मॅडम, आणि खूप चांगले रस्ते आतापर्यंत रस्त्यांची कामं आम्ही येताना बघितली, लाईटची कामं असतील, पाणी व्यवस्था असेल, सगळी कामं मात्र होताना पाहायला मिळते.
बरं.
आई वडिलांसोबत तुमचं कुटुंब काय, कोण कोण तुमच्या कुटुंबामध्ये आहे?
माझा मोठा भाऊ हा कॉम्प्युटर इंजिनियर आहे ठाण्याला. बहीण शिक्षिका म्हणून शिक्षिका म्हणून काम करत होती, परंतु ती आता नोकरी करत नाही आहे. वेल एज्युकेटेड माझं कुटुंब आहे आणि माझं शिक्षण बी कॉम बी एड आहे.
आपलं शिक्षण किती? B com.
B com
Tejas Patil हे वेल क्वालिफाईड आहेत, बी कॉम विथ बी एड त्यांनी केलेलं आहे.
B Ed
म्हणजे पूर्ण शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी पुढे वाटचाल केली.
फार पूर्वीपासून बघत आहे.
नक्कीच सर, पद म्हणजे पदभार तुमच्यावर कधी आला, समाजकारणाचा असेल किंवा तरुणांना एकत्र करण्याचा असेल?
ज्या ज्या वेळेस मी दोन हजार दहा साली B Ed B com B Ed होऊन बाहेर पडलो, त्यानंतर नोकरीची आता प्रयत्न करत होतो. मी ठाणा जिल्हा परिषदला जात होतो, पूर्ण भरतीचा विषय असेल काही असेल भरपूर प्रयत्न करत होतो, परत शिक्षण अधिकारी होते, परंतु अंग योग्य नाही, परंतु एक वेगळ्या पद्धतीची मनोपली चालत होती.
नक्कीच वडील शिक्षण अधिकारी, त्यानंतर आई अंगणवाडी सेविका, योग्य नाही.
आणि आपल्याकडच्या जिल्ह्यातल्या स्थानिक लोकांना, पालघर जिल्हा तो जुना ठाणे जिल्हा असो, यांना पूर्णपणे अविकसित राहण्यास राहण्यासाठी मुलांना भाग पडत होतो.
बरोबर.
काही मुलं वैतागत होती की नको नोकरी पण फेऱ्या मारू शकत नाही मी, अशी परिस्थिती होती. त्या परिस्थितीतला एकमेव मी स्वतः तेजस अशोक पाटील हा त्याच्यातला एक भिनलेला एक विद्यार्थी होतो. परत
प्रेक्षक हो, तेजस पाटीलनी नोकरी मिळवण्याकरिता धडपड केलेली आहे, शिक्षण पूर्णपणे घेतलेलं आहे. वडील सुद्धा निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी आहेत. शिक्षणाची आवड घरातूनच आहे, परंतु नोकरी मिळवण्यासाठी संघर्ष केला, त्यानंतर आपण व्यवसायाकडे वळला आणि पुढे प्रवास कसा?
पुढे व्यवसायाकडे वळल्यानंतर ॲटोमॅटिकलीच आपण काहीतरी समाजाबद्दल केलं पाहिजे, कोण आजारी पडल्यानंतर दवाखान्यात गेलो पाहिजे. माननीय आमचे नेते आमच्या वार्डातले संदीपजी पवार साहेब, त्यांच्या सहवासात पूर्वीपासून आम्ही होतो. माननीय बापजी काठोळे सर असतील, मनीषजी देरकर साहेब असतील आणि सौराज साहेब, हेमंत सौराज, विष्णू सौराज साहेबांना तर आम्ही आदर्श मानतच होतो. परंतु याच्या खालोखाली काम करताना मग आपल्या काम धंदा करत असताना एखाद्या बाजूची अडचण असली तर बाबा पोलीस स्टेशनला जावं, काय अडचण असेल तर मग पवार संदीपजी पवार साहेबांना फोन करावा, बापजी सरांना फोन करावा, कोणाचं रेशन कार्डचं काम असेल, कोणाचं शिक्षणाबद्दल असेल तर सौराज साहेबांच्या पर्यंत पी ए पर्यंत जाऊन काम पोहोचवणं. आणि मग ॲटोमॅटिकली लोक ही कागदपत्रांची कामं आपण करत होतो.
कागदपत्रांची कामं,
त्यामुळे लोकांना एक अपेक्षा निर्माण झाली आणि लोकांनी आपल्याला सांगितलं की त्याच्यात कुठले काम असतं तर सांगत गेलं आणि थोड्या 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 प्रमाणात आपण कामं पूर्ण करत गेलो.
बरोबर.
एवढेही मोठ्या प्रमाणात नाही, कारण आपण खूप छोटा माणूस आहे आणि जी लोक सांगत होते ती कामं करत होतो. कोणाला अडीअडचणीला समस्या म्हणजे कोण झाल्यानंतर कोणाच्या इथे प्रेत झालं तर मग मला फोन येतो, त्याचे असं असं झालं बाबा येतो आम्ही.
एक समाजसेवेची आवड, सुखदुःखामध्ये.
सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी लोक बोलवायला लागले आणि मग.